राजहंस पक्षी पाळणारे हौशी, सुधीररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
जीवनाच्या रंगमंचकावर सुखदुःखाचे पदलालित्य, पांडुरंग विजयाच्या जीवनात सर्वांचे आदरातिथ्य.
वा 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 वा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अशोकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
ती चंद्रिका वसिष्ठाची अरुंधती, दत्तात्रय रावांची चारुशीला अखंड राहो सौभाग्यवती.
नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, ऋषिकेश रावांचं नाव घेते बागेतल्या हळदी कुंका दिवशी.
कुलकर्ण्यांचे दे लेख होते झाले देशपांड्यांची सून, ओंकारावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
रुंझुण जुन्यात बसून आले मेण्यात, रुंझुण जुन्यात बसून आले मेण्यात, खणचोळी अंगात, घेतली किल्ली उघडली खोली, खोलीत होते हंडे सात, हंड्यावर होत्या पराती, परातीत होता भात, भातावर साजूक तूप, तुपासारखं इकडलं रूप, रूपासारखा चिरेबंदी वाडा, चिरेबंदी वाड्यामध्ये पणत्या लावल्या तीनशे साठ आणि नंदकुमारांचं नाव घेते आज योगाच्या ग्रुपने केला संक्रांतीच्या हळदी कुंकाचा थाट.
नैनांच्या ज्योती आसवांचे मोती आणि नारायणराव हेच माझे जीवनसाथी.
वाहतात बेळ तुळ, कृष्णाला वाहतात तुळस, संजयरावाचं नाव घेते मी नाही हळ मी घेत नाही हळ नाव घेण्याचा आळस.
पर्वतावर बर्फाच्या राशी, भारतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. घ्या.
कोल्हापूरच्या महालक्ष्मी पुढे हळदी कुंकाच्या राशी, संजयरावांचे नाव घेते हळदी कुंका दिवशी.
नीलवर्ण आकाशात विहार करतो शशी, रामसखारावांचं नाव घेते योगा ग्रुपच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
घराला असावं अंगण, अंगणात असावी तुळस, उमाकांतरावांचं नाव घेते तिन्ही सांजेच्या वेळेस.
पुरामध्ये आहे चंद्रभागा, चंद्रभागेला आहेत भरपूर घाट, त्यात आहे कुंभार घाट, कुंभार घाट शरदचंद्रांचं नाव घेते आमच्या हास्य क्लबनी केले हळदी कुंक संक्रांतीचा हळदी कुंकवाचा घाट.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोषरावाचं नाव घेते योगा ग्रुपच्या महिला मंडळाच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
संक्रांतीचा सण असते सं सौभाग्यवतीचा खूप छान, तिळगुळाचा असते मान. स एक मिनटं. आवड महिलांना आवडते नटायला खूप छान. पंधरा दिवस रोज काटा प पदराच्या साड्या नेसून दिव हळदी कुंकूला जातात छान. हास्य चैतन्य हास्य क्लबच्या महिला आहेत खूप छान. हौशी नाही हा लहान गुळा एवढं महान असं आपलं चैतन्य हास्य क्लब. सगळे आन सगळे सखीनो हसत खेळत राहूया आपण छान.
लाज वाटते. संजय रावांचं नाव घेते तुमच्यासाठी छान. ते गुलाबाची कळी, संजय रावांचं नाव घेऊन स- स- संध्याकाळी हळदी कुंकूचा कार्यक्रम केला संध्याकाळी.
वाजे मृदुंग वाजे मंजूळ वाजे वीणा, उदयरावांचं नाव घेते संध्याकाळच्या वेळा. <laughs>